नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. मंडळी, काही दिवसा अगोदरच ना आपण एक व्हिडिओ बनवली होती टेलरिंग व्यवसायाबद्दल आणि तुम्हाला पण माहीत आहे माझी आई जी आहे ती टेलरिंग काम करते. तर आई जेवढ्या पण गोष्टी आहेत टेलरिंगचे त्या कुठून आणते आणि त्या पण एकदम स्वस्त दरामध्ये आणि खूप सारे पैसे त्याच्यामुळे वाचतात. आणि कसं सर्व प्राईस वगैरे आहे त्या गोष्टींची, होलसेल प्राईस काय आहे, रिटेल प्राईस काय आहे आणि तुम्हाला कुठे स्वस्त मिळतील त्या सर्व गोष्टी त्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर मंडळी, आज बघताय आपल्याबरोबर आई आहे आणि आई आता खूप वर्षापासून टेलरिंगचं काम करते. तर आई, तू जास्त करून कुठून सामान आणतेस आपला स्वस्तमध्ये एकदम?
तर आम्ही ना मस्जिद बंदरवरून सामान आणतो, तिकडं होलसेलनी भेटतो स्वस्त दरात.
अच्छा, एकदम स्वस्त दरात म्हणजे.
हां
तर इकडे बघताय हा सर्व आता ना आम्ही प्राइस सांगणार आहोत, सामान म्हणजे किती स्वस्तात भेटतो. हा सर्व बघा टेलरिंगचा सामान आहे. अजून पण खूप सामान असतो बट जास्त करून एवढ्या गोष्टी आपल्याला नेहमी लागतात. तर त्या गोष्टींची आई आता प्राइस सांगणार आहेस ना तू?
हां, हे बघा,
तर आता काय सर्वात पहिलं म्हणजे काय डिफरन्स असतो बरोबर ना, इकडचा रेट आणि मार्केटच्या रेटमध्ये केवढा डिफरन्स असतो आणि आपल्याला किती स्वस्त पडतो ते याच्या ह्या व्हिडिओमध्ये आज आपल्याला आई सांगणार आहे. तर आई, सर्वात पहिले ते काय आहे?
हे बघा, पहिले हे बघा धागे हे आम्ही आणलेले आहोत.
अच्छा, हा धाग्यांचा बॉक्स आहे, म्हणजे किती मीटरचा आहे हा?
हा तीनशे मीटर आहे.
अच्छा, तीनशे मीटरचा आहे.
आणि हे बघा, एका धाग्यातनं तीनशे मीटर आहे त्याच्यात. हे बघा, मोठे आहे धागे, ह्याच्यातनं तीनशे मीटर आहे धागा.
अच्छा, तीनशे मीटरचा आहे. आणि किती रेट आहे त्याच्यामध्ये एकूण?
ह्याच्यात शंभर आहेत रीड.
अच्छा,
तर हा बॉक्स ना आम्हाला साडेचारशेला पडला एक बॉक्स.
हा साडेचारशे रुपयाला आपल्याला एक बॉक्स पडतो.
हां, साडेचारशे.
हा बघताय, हे सर्व शंभर रेट आहेत आणि मार्केटला साडेचारशे रुपये बरोबर ना?
हा, मार्केटला साडेचारशे भेटतो. आणि इथे ह्याची प्राईस बघितली ना तर सातशे रुपये आहेत.
म्हणजे हा एक रेट आपल्याला जवळजवळ साडेचार रुपयाला ना?
हा, हा साडेचारला तिथे पडतो एक रेट धागा. हा हा आतला आहे ना, हा एक, हा एक साडेचारला तिथे पडतो.
हा,
आणि इथे आम्ही दुकानात घ्यायला गेलो ना, तर कधी धागा नसला ना मॅचिंगचा, तर इथे गेलो ना घ्यायला तर आम्हाला सात रुपयांना भेटतो.
आणि इकडे
सात रुपयाला.
म्हणजे जवळजवळ शंभर रेटचा पकडला तर सातशे रुपये बरोबर ना?
हा, इथे सातशे रुपयाला एक बॉक्स हा पूर्ण घ्यायला गेली तर भेटतो. तर तिथे साडेचार.
आणि यांची प्राइस पण बघा, प्राइस बघायला गेले ना, ही बघा इथे सातशे वीस लिहिलेली आहे, म्हणजे साडेसात पण कधी कधी सात रुपये असे बोलू शकतो आपण.
हा
तर एवढा डिफरन्स आहे, म्हणजे जवळजवळ अडीचशे रुपये बोलू शकतेस ना, अडीचशे रुपयाचा डिफरन्स आहे. आणि हा कधी कधी चारशे रुपयाला पण भेटतो ना, चारशे अशा क्वालिटीनुसार.
हा, काय काय क्वालिटी पण वेगवेगळ्या आहेत, पण हा धागा मस्त म्हणजे चांगला तुटत नाही वगैरे काय नाही.
अच्छा, क्वालिटीवाला आहे म्हणजे हा.
हा, चांगल्या क्वालिटीचा. हे आम्ही दोन बॉक्स ना नऊशे रुपयाला घेतले हो तिकडे.
दोन बॉक्स नऊशे रुपयाला, म्हणजे जवळजवळ इथून जर घेतले असते तर आपले पाचशे रुपये म्हणजे जास्त पे करायला लागले असते.
आता इथे जर दोन बॉक्सचे ना घ्या गेले तर अं, सातशे आणि सातशे चौदाशे रुपये होत आहेत.
चौदाशे, बरोबर.
म्हणजे किती आपल्याला फरक पडला दोन बॉक्समध्ये?
बरोबर, म्हणजे पाचशे रुपयाचा जवळजवळ आपल्याला नफा होतोय जर मार्केटमधून घेतला तर.
पाचशे रुपये. पाचशे रुपयाचा याचा बघा ना, ब्लॅक आहे धागे बघा.
हे बघा, हे खास करून ब्लॅक जास्त लागतात ना हे?
हा, ब्लॅक वगैरे जास्त लागतात धागे. हा किती मीटर आहे? दीडशे मीटर आहे.
अच्छा, हा कितीला भेटेल आपल्याला?
हा तिथे तीन तीन रुपयाला पडला तरी पण आम्हाला.
आणि इकडे घ्यायला गेलो तर?
आता इकडे पाच रुपयाला.
अच्छा, पाच रुपयाला, म्हणजे जवळजवळ दोन रुपये एक्स्ट्रा पे करायला लागतात आपल्याला.
हा,
आणि हा हा कोणता आहे? अच्छा, व्हाईटचा आहे.
हे व्हाईट आहेत. व्हाईट व्हाईट पण कसे लागतात ना जास्त, म्हणून ते व्हाईट घेतलेले आहेत.
म्हणजे हे दोन जास्त आपल्याला यूज होतात ना? हां,
आणि गोल्डन पण, हे बघा गोल्डन पण लागतात जास्त ना, वेगवेगळे कलरचे गोल्डन पण असतात ना, म्हणून गोल्डन पण घ्यायला लागतात.
गोल्डन पण जास्त करून यूज लागतात ना? बरोबर. हे बघा, ह्यांचे रेट आहे, तू बोललीस तीन रुपये तिकडे मार्केटला आणि इकडे पाच रुपयाला आपल्याला जवळजवळ एवढा डिफरन्स आहे.
इकडे पाच रुपयाला भेटतात. म्हणजे हे कमी आहे त्याच्यात, दीडशे मीटर आहे.
हां, हे काय आहे? हे ब्रेस बटन आहे.
नाही, हे हुक आहे,
अच्छा, हुका आहे ते.
हे हुक आहेत.
हे बघा, हे हुका आहेत. ह्यांचा रेट काय बघायला गेलं तर?
आता हे पण असं एकदम बॉक्स इथे कसा होलसेलनी भेटतात ना, मग असं बॉक्स घ्यायला लागतो.
हां, अच्छा, पूर्ण बॉक्स घ्यायला लागतो आपल्याला.
हा,
ह्यांची प्राइस किती आहे?
यांची प्राइस म्हणजे तिथे असं पूर्ण बॉक्स घ्यायला गेली ना, असे म्हणजे कमी क्वालिटीचे, चांगल्या क्वालिटीचे, असे वेगवेगळ्या, हा वेगवेगळ्या ह्याचे असतात.
हां, अच्छा, क्वालिटी वाईज असतो.
हे बघ,
हा मला वाटतं खाली हा साडेआठ रुपयाला आहे. हा एकशे तीसला घेतलेला आम्ही. त्याचा साडेआठ रुपयाला म्हणजे एक ब्रेस बटन. आणि हा कसा क्वालिटीवाला आहे ना?
ब्रेस बटन नाही, हुक आहे, हुक.
हा सॉरी, हुक आहे. आणि हे बघा, हे ना क्वालिटीवाले आहेत, गन्स विदाऊट गन्स आहे. हे बघा, गॅरंटी रश प्रूफ, म्हणजे ह्यांना कधीच गन्स नाही लागत. हे क्वालिटीवाले आहेत. आणि हे इकडे ब्रेस बटन आहेत, बरोबर ना?
हा
हा जवळजवळ आपल्याला साडेआठ रुपयाला मार्केटला प्राइस भेटते. आणि इकडे आहे किती, मला वाटतं तेरा की बारा रुपयाला असेल ना?
एक हा हा इथे एक हुकाचा पॅकेट बारा रुपयाला, पण ते कसं काय काय चांगले नसतात इथे.
हा, गन्स पण लागतात कधी कधी.
आणि हे चांगल्या क्वालिटीचे आहेत.
हे क्वालिटीवाले आहेत. अच्छा,
ब्लाऊज फाटलं ना तरी हे हुकानं गंज नाही लागत. काही बघा हुकाना बघा गंज लागतो, मग ते चांगल्या क्वालिटीचे नसतात, कमी ह्याचे.
हा, अच्छा.
हा, ही जर चांगली क्वालिटी इथे घेतला तर इथे महागच भेटतात.
आणि क्वालिटीवालीच बघा ना, एवढे स्वस्तात भेटतात तिकडे जवळजवळ साडेआठ रुपयाला. आणि इकडे नॉर्मल हुका तुम्ही घ्यायला गेलं तर बारा रुपये तेरा रुपये, बरोबर नाही?
हा,
एवढे महाग भेटतात. म्हणजे क्वालिटी माल तुम्हाला तिकडे इतके स्वस्त दरात भेटेल.
आणि ब्रेस बटन सुद्धा ना असे बॉक्स एकदम तिथे गेली ना घ्यायला तर कमी पड कमी ह्याच्यात भेटतात.
हा, हा कितीला असेल एक हुक तिकडे कितीला पडतो हा?
हा एक तिकडे भेटतो दहा रुपये, दहा रुपये नाही आठ रुपयेपर्यंत भेटतो.
अच्छा, दहा आठ रुपये. हे क्वालिटीवाले आहेत ना, त्याच्यामुळे महाग आहेत. नाहीतर ह्या हुकांची प्राइस ना नेहमी ब्रेस बटनपेक्षा कमीच असते, बट हे क्वालिटीवाले आहेत त्याच्यामुळे थोडेसे महाग आहेत.
आणि हा एक कितीला बोलतेस तू? आठ रुपये ना? आठ सात रुपयाला पण.
हां, इथे बारा, इथे पंधरा रुपयेपर्यंत आहेत.
अच्छा, एवढे महाग भेटतात.
हां,
जवळ डबल पण तुम्ही बोलू शकता, डबल प्राइस पण ह्या रिटेलमध्ये रिटेलवाले घेतात जास्त करून, एवढा फरक असतो. त्याच्यानंतर बघू.
मग प्रत्येक वस्तूच आपण फरक काढला ना तर किती पैसे आपले कमी होतात प्रत्येक वस्तू.
हा बरोबर. आता बरोबर, ह्या सर्व गोष्टींचा आपण टोटल करायला गेलो ना, ह्यांचेच बघा आपल्याला पाचशे रुपये जवळजवळ आपले वाचले.
आता बटणं, आता बटणं समजा घ्यायला गेले तर आपण पॅकेट असं कसं बटणाचं दहा दहा रुपये असं सात रुपये अशी पॅकेट घेतो ना छोटी छोटी.
हा
मग आम्ही अर्धा किलोचं असं तिकडे अर्धा किलो एक किलो अशी पॅकेटं भेटतात, म्हणजे एकदम अशी पन्नास रुपये हा किलोनी तीस रुपये किलो.
अच्छा, किलोच्या भावान म्हणजे बटना.
चांगल्या क्वालिटीची नसतील ती ना हलकी तीस रुपये किलो, पण चांगली क्वालिटीची ही तर अजिबात कधी तुट हे नाही होणार, धोका पडला तरी हे चांगले असतात.
अच्छा
मग ही चांगली क्वालिटी पन्नास रुपये अर्धा किलो अशी ती बरी.
अच्छा, किलोच्या भावान तू घेतलेले.
हां, किलोची पण मी घेतलेली, पण मी गेल्या वर्षी घेतलेली. मग ही अर्धा किलो ती माझी आता संपली, आता एवढीशीच राहिल्या.
अच्छा,
ते आता मला ही संपल्याशिवाय दुसरी आणणार नाही.
म्हणजे पन्नास रुपयाला अर्धा किलो, शंभर रुपयाला किलो, एवढे एवढे स्वस्त दरात तुम्हाला आपल्याला बटना भेटतात.
हां,
आणि त्याच्यानंतर पुढे काय दाखवते?
किलो. आता हे ब्रेड आहेत, ब्रेड नाही बेड बेड
अच्छा, हे बेल्ट आहेत, बेल्ट आपले मशीन मशीनचे मोटरवाले मशीन असतात त्यांना खास करून लागतात ना ते.
आता हे. हां,
ह्यांचा रेट किती आहे मार्केटमध्ये?
आता मार्केट मार्केटमध्ये दहा रुपयाला भेटतात एक.
अच्छा, दहा रुपयाला. आणि इकडे बघायला गेलं तर?
हां, एक दहा रुपयाला भेटू शकतो. इकडे एकाची किंमत तीस रुपये आहे.
अच्छा, तीस रुपये म्हणजे.
तीस रुपये वीस रुपये म्हणजे अशी चांगली क्वालिटी अशी आपण घेऊ तसे.
अच्छा, म्हणजे डबल टिबल पण भाव लावतात जवळजवळ तीस रुपये म्हणजे झाले टिबल भाव लावला हा तर.
हां हां हां, तिथं आणि तिथं दहा दहा असं भेटत एकदम पॅकेट, दहा किंवा एक डझन.
अच्छा, हा ते तर हा बरोबर, होलसेलमध्ये घ्यायला गेलो ना आपण तर आपल्याला जास्त क्वांटिटीमध्ये.
हां, पण ते आपल्याला लागतातच ना. ही वस्तू काही खराब खराब तर होण्यासारखी नाही, आपण घेऊन ते आणलेले असले तरी वर्षभर वापरू शकतो.
हा, तुम्ही सहा बरोबर क्वांटिटी सहा घेऊ शकतात किंवा डझन घेऊ शकतात, अशाच तिथे क्वांटिटीमध्ये घ्यायला लागतात. आणि जवळजवळ खूप कमी पैशामध्ये आता तुम्ही इकडे गेला तर तुम्हाला तीस रुपयाला एक भेटेल, पण ते तीस रुपयाला तीन भेटतील तुम्हाला.
हां, हो.
असं बघितलं इकडे दोघांची किंमत फक्त दोन बेल्ट घ्यायला गेलं तर साठ रुपयाला तिथे.
आणि आता आजूबाजूला आपल्या मशनीवाले समजा कोण आहेत त्यांना पण आपण धागे विकू शकतो ना.
हा बरोबर बरोबर.
आता आपण तिथं तिथे समजा पाच रुपयाचा धागा घेतला का तीन रुपयाचा, पाच रुपया तिथे घेतला तर इथं सात रुपयाचा धागा विकू शकता ना.
सात रुपये किंवा सहा रुपयाला पण जास्त करून मग आपल्याकडे गिराईक येतील, बरोबर ना, दुकानावर जाण्यापेक्षा जर एक रुपये कमी विकत आहे.
हां हां, मग मी तिथं मी अशी करते मग.
हा
आता कोण धा इथे धागा वगैरे मागायला तरी देते.
बरोबर, तिथे पण आपला प्रॉफिट होतो मग.
हां, हो.
तर पुढे बघतोय काय आपण इकडे हे बघा, हे लेस आहेत ना.
आता हे हां, या लेस आहेत.
हे बघा, हे लेसचे पूर्ण जास्त मोड मीटर मीटर वरून पूर्ण पॅकेज आम्ही घेतलेला आहे हा.
आता हे बघा, आता हा अठरा मीटर आहे.
अच्छा, अठरा मीटर आहे आणि ह्याचा रेट अच्छा साठ रुपये लिहिला आहे. अठरा मीटर साठ रुपयाला.
हां,
आणि इकडे एक मीटर कितीला भेटतो?
दहा रुपये.
दहा मी दहा रुपयाला एक मीटर म्हणजे जवळजवळ हा अठरा मीटर एकशे ऐंशी रुपयाला म्हणजे हा पुरा टोटल आपल्याला पडेल.
हा, असं तिथे पण असं पडेल, पण घेतला आम्ही साठ रुपयाला.
आणि म्हणजे जवळजवळ डबल हाफ प्राइस जास्त तिकडे घेतात, जास्त हाफ काय जास्त झाली अजून.
हां,
मीटरशी कंपॅरिझन केली तर हा किती आहे, साठ रुपयाला अठरा मीटर, म्हणजे जवळजवळ साडेतीन रुपयाला एक मीटर झाला.
एक मीटर पडणार.
आणि इकडे तोच मीटर बोलते दहा रुपयाला.
हो, दहा रुपये पण आहे.
बापरे, एवढा डिफरन्स आहे. म्हणजे मार्केट मग खूपच स्वस्त भेटतो मग तर बघायला गेलं.
दुकानात तर आम्ही घेतो ना ते दहा रुपयाला घेतो, आणि अशी रस्त्यावर मग असल्या तर पाच रुपयाला पण देतात, पण त्या बरोबर नसतात, म्हणजे क्वालिटी कमी ह्याची असतात.
अच्छा, क्वालिटी नसते. म्हणजे मला तर वाटतंय आपण जास्त करून तिकडूनच माल आणायचा, काय सजेस्ट करायचं, जास्त करून तिकडूनच माल आणला पाहिजे. म्हणजे इकडे तर आपल्याला खूपच खूपच जास्त डिफरन्स भेटतो बघायला गेला तर.
हो, म्हणजे आपला पण कुठल्या म्हणजे अशा डिझाईनच्या वगैरे आपल्या चांगल्या चांगल्या घेऊ शकता ना तिथे कुठल्या.
हम्म. आणि डिझाईननुसार पण प्राइस अलग अलग असेल ना?
हां, चांगल्या क्वालिटीचे असतात ते पैसे जरा दहा वीस रुपये जास्त असतात.
बरोबर. आता हे बघा, हे पण ह्यांची पण डिझाईन अलग अलग डिझाईनची इकडे आपल्याकडे लेस आहेत.
आता कलरवाल्या आपल्याला लागतात, मग त्या कलरवाल्या कुठल्या घ्यायच्या कलरवाल्या. आणि गोल्डन तर कशा गोल्डन कशा कुठल्या पण ब्लाऊजला गोल्डन साडी असली कलर की ती गोल्डन कशी लागते ना, म्हणून गोल्डनच्या जास्त घ्यायच्या असतात.
हम्म. अच्छा.
तिकडे बघा डाली वगैरे पण स्वस्त भेटतात, खोबरं पण स्वस्त, तेल पण स्वस्त भेटतं. म्हणजे आपला जी काय वस्तू जेवणात म्हणजे लागतो ना घरी, तेवढी कडधान्य वगैरे सगळं तिकडं भेटतो.
हम्म.
तिकडे पन्नास चाळीस एक एक वस्तू किला वीस तीस पन्नास चाळीस असे सुटले तरी आपलं दोन तीन हजार आरामच सुटतात आपले.
आता ह्याच सर्व गोष्टींचे ह्यांचंच जवळजवळ पाचशे रुपये आपले सुटले. ह्या सर्व गोष्टींचं गेलं ना दोन हजार रुपये जवळ दोन तीन हजार रुपये सुटतील. परत घरातला सामान घ्यायला गेलो तर जवळजवळ त्याच्यामध्ये एक दोन हजार सुटतील, म्हणजे चार हजार साडेचार हजार तर आपल्या असाच प्रॉफिट होईल.
हां, सुटतायत.
तर आहे तो अजून
आता हे बघा, हे चॉक, आपण चॉक जर इथे घ्यायला गेली ना चॉक, आता एक चार रुपयाला भेटतं.
हां, एक चार रुपयाला.
हां, एक चार रुपयाला भेटतं. आता तिथे गेली तर पंधरा रुपयाचा हा एक बॉक्स आहे.
अच्छा, एवढा स्वस्त, खूपच जास्त, खूपच स्वस्त बघायला झालं होतं.
हां हां बघा. आणि आता मशीनच्या सुया आपण घ्यायला गेली इथे दोन रुपयाला तीन रुपयाला भेटतात एक सुई.
हां,
हा
एक सुई दोन रुपये तीन रुपये.
हां, आणि तिथे असे पॅकेट घ्यायला गेले तर ते पॅकेट बरं पडतं आपल्याला, बॉक्स भेटतो सुवांचा, पण आपण ते काय वर्ष दोन वर्ष वापरू शकतात, ते कमी ह्याच्यात भेट.
अच्छा, बॉक्स पॅकेट. हा बघा, हे हे बघताय, हा हा बघा, ह्या मशनीचे सुई आहेत. ह्यांचा पण एक नंबर असतो ना, अलग अलग साईजचे असतात.
हां, प्रत्येक मशीनचा नंबर असतो त्याप्रमाणे असतं.
आणि ह्या अशा आपल्याला फॉल बेडिंग वगैरे कसं नॉर्मल धागा किंवा शिलाई मारायला ह्या सुया लागतात, तर त्या आहेत त्या. आणि ह्या सर्व आई दाखवताय त्या ह्या मशनीच्या सुया आहेत.
त्या पण बॉक्स असा भेटतो एकदम घ्यायला, तिथे बरं पडतं म्हणजे पॅकेट.
पॅकेट म्हणजे सहा पॅकेट किंवा बारा पॅकेट तुम्ही घेऊ शकता, पण एकदम स्वस्त दरात तुम्हाला पाहायला भेटेल.
हां,
त्याच्यानंतर काय दाखवते?
हे नाळे आहेत घेतलेल्या.
अच्छा, ह्या ब्लाऊजला जास्त करून लावतात ना
हां, हे पण चांगल्याच क्वालिटीचे घेतले आहेत.
हे लटकन वगैरे ना, लटकन वगैरे खास करून लावायला,
आता लटकन नाही, नाळे आहेत त्या ब्लाऊजच्या.
म्हणजे लटकन त्याला लावतात ना नाड्यांना कधी कधी.
हो, हां, आता इथे दहा रुपयाला भेटणार.
दहा रुपये मीटर.
एक मीटरचं दहा रुपये,
आणि त्या मार्केटमध्ये आपल्याला
तिथे सात रुपयापर्यंत भेटते. म्हणजे कमी पण ह्याच्या भेटतात, पाच रुपयाला पण भेटतात, पण त्या जरा ह्याचे असतात, चांगली घेतली तरी सात रुपयाला.
अच्छा
म्हणजे त्यांचं ह्यांचं धागा बिगं निघत नाही, ह्या चांगल्या आहेत.
अच्छा
आणि दुसऱ्या पाच रुपयाला त्या पण आहेत, म्हणजे पाच रुपयाला एक असे.
अजून स्वस्त भेटेल म्हणजे, पण त्यांची क्वालिटी चांगली नसते.
हां, त्यामध्ये त्यांचे धागा वगैरे निघतात पण.
अच्छा, हे चांगल्या क्वालिटीचे आहेत.
या चांगल्या आहेत, चांगल्या क्वालिटीच्या, परत धागा वगैरे निघू नये म्हणून. आता हे पण आहे,
त्याच्यानंतर इकडे पण आपल्याकडे ना ह्या सर्व लेसेस आहेत. ह्या बघा, ही ही लेस बघा, ही ह्या जशा क्वालिटीनुसार त्यांच्या डिझाईननुसार पण लेसची प्राइस असते.
ही घागऱ्याची आहेत.
अच्छा, ही घागऱ्याची आहे, जे स्ट्रेचिंग बघा, त्याच्यामुळे ना ह्या लेसची प्राइस थोडीशी हाय असते ह्या नॉर्मल लेसपेक्षा, कारण यांची स्ट्रेचिंग यांची डिझाईन करायला खूप मेहनत असते.
आणि हे पण हे हे पण चांगलेतले आहेत जरा लेस.
अच्छा, हे पण ऐकलं आता सर्व हे अगोदर पण आहे ना, ह्या जवळजवळ संपायला आहेत.
आणि मनीवाले आहेत, या मनीवाल्या पण बघा लागतात आपल्याला कधी कधी.
हां,
या मनीवाल्या घेतलेल्या आहेत.
ह्या जवळजवळ संपायला आहेत. बघा, असा सेम पॅकेट ह्याचा पण होता, तो जवळजवळ खूप यूज झालाय, खूप जास्त गिऱ्हाईक त्या, त्या टाईपमध्ये बनवतात. त्याच्यानंतर काय दाखवते ही?
आता ह्या चैनी आहेत ड्रेसच्या.
अच्छा, ड्रेसचे चैनी आहेत.
आता तुम्ही कोण ड्रेस शिवित असणार, मग ते ड्रेसचं पण सामान तिकडे घ्यायला गेली ना तर खूप स्वस्तात भेटतात.
हां,
चैनी आता बघा, इथे जर चैन घ्यायला गेली ना इथे तर दहा रुपये बारा रुपये आहेत इथे दुकानात अंधेरीला.
दा एक सिंगल चेन
हा, आणि तिथे गेली ना ते एक चार रुपयाला.
एवढी स्वस्त, चार म्हणजे जवळजवळ अर्धी प्राइस जवळजवळ.
हा हा.
ब्लॅक जास्त करून संपायला पण आल्यात.
आणि ह्या ज्या कलरवाल्या नसल्या ना तर आपण व्हाईटवाली लावू शकता कुठल्या पण ड्रेसला.
हां, ती मॅचिंग होते, व्हाईट आणि ब्लॅक जास्त करून मॅचिंग होते.
हा, मॅचिंग होते.
त्याच्या ब्लॅक पण बघा, ब्लॅक थोड्याशाच उरल्यात आमच्या जवळजवळ संपत संपत आल्यात, कारण जास्त करून ब्लॅकच यूज होतात, नाही तर व्हाईट पण यूज होतात. आणि त्याच्या
आणि हे बटणं पण ना, तिकडे बटणं पण सस्ती भेटतात अशी बाग.
ही ड्रेसचीच बटनात ना?
ड्रेसची बटणं आहेत.
अच्छा, हे बटना पण आहे
ही पण होती शायनिंगची पण बटणं होती रे कुठेतरी.
शायनिंगची पण. पण ही बघा, ही अशी ना एकदम स्वस्त किलोच्या भावान जशी दाखवली ना तुम्हाला, हे बघा ही बटना पूर्ण किलो किलोच्या भावान तिकडे एकदम स्वस्त दरात आपल्याला बटना भेटतात.
हा, शायनिंग.
आणि ड्रेसची बटना ह्या सर्व ना आईने असे किलो किलोच्या ह्याच्यावर घेतलेल्या आहेत सर्व बटना. तर आता तू काय सजेस्ट करशील जे लोक व्यवसाय करतात आता टेलरिंगचा, तर त्यांना मला तो मला तर वाटतंय जास्त करून तिकडूनच सामान आणला पाहिजे, बरोबर ना?
हा हा, तिकडून आणला तर आपला पण फायदा आहे.
आपला पण फायदा आहे आणि आपण असं धंदा पण करू शकता. आम्ही तुम्ही असं रेड पण विकू शकता कोणाला, बाजूवाल्यांना वगैरे.
हा, जवळ आजूबाजूला सांगितलं तर माझ्याकडे बाबा धागे भेटतात तर कमी तर आपण विकून आपला पण त्याच्यात हे आहे ना व्यवसाय.
हम्म, चांगला प्रॉफिट कमवू शकता. आणि हे जे हे तर झालं शिलाई मशीनचं.
धागे किंवा चैन किंवा ही नाडी आता किंवा लेस काय पण आपण विकू शकतो ना, जास्त आणलेला असला तर.
हम्म.
कॅनव्हास का आणून आणलेला असला तर सांगून आजूबाजूला सांगितलं बा मला मला आता दुकानात तर जास्त भेटणार ना, त्याच्यापेक्षा एक रुपया कमी सांगितलं तरी का आपल्याकडे येऊ शकतात ना.
बरोबर बरोबर बरोबर. आणि हे जेवढं तुम्हाला कमी पैशात भेटेल ना तेवढंच तुम्हाला एका ब्लाऊजमध्ये मार्जिन जास्त काढता येतो, म्हणजे ब्लाऊजमध्ये जास्त प्रॉफिट आपल्याला मग मिळतो, कारण आपल्याला सर्व जे एवढे पण गोष्टी आहेत ते स्वस्त दरात भेटलेले आहेत, बरोबर ना?
हां,
आणि हे तर झालं सर्व शिलाई मशीनचं, याच्या व्यतिरिक्त तुम्ही सर्व सामान पण तिकडून घेऊन येऊ शकता.
सामान सगळं आणायला द्यायचं असला ना, समजा हा टेलरचं सामान आहे ना तर एकटी आणू शकते, पण समजा घरात आपल्याला खायला काय कडधान्य वगैरे काय आणायचे असले तेल पाणी तर दोन माणसं असले तर लय बरं, म्हणजे कसं सामान घ्यायला पण एक माणसाला दमायला होतं, दोघं दोघं पाहिजे, म्हणजे सामान सगळं आपण एकदम आणू शकता, आपलाच फायदा आहे त्याच्यात.
बरोबर. हम्म, ते तर आहे. बरोबर बरोबर. तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये पण पाहू शकता, आपण व्हिडिओ बनवलेली आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण चेक करू शकता.
हा
तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा.
तशी
आज जे पण टेलर लोक आहात त्यांच्यासाठी खास ही व्हिडिओ होती, आणि तुम्ही कुठून, अ, सामान घेता ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ती पण नक्की सांगा, बरोबर नाही?
हो
आणि खास करून जावा तुम्ही, मी तर आम्ही सजेस्ट करू तिकडूनच सामान आणा, बरोबर नाही?
हो, खास तुमच्यासाठी तर मी व्हिडिओ घेऊन आले.
<laughs> बरोबर, कारण एकदम स्वस्त दरात तुम्हाला तिकडे सर्व सामान भेटेल.
ना.
तर आजची व्हिडिओ आवडली असेल तर काय करायचं आहे आई? लाईक करायचं आहे व्हिडिओला, तर, अ, नक्कीच लाईक करा आणि कमेंट करा, अ, जर आवडली असेल तर.
लाईक करा.
तर भेटू आपण असेच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत Bye bye.
Bye bye.